भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
माझं नाव बबन हरणे, शहापूर तालुक्यामध्ये राहत डोळखांब गावचा रहिवासी आहे मी. गेल्या अनेक मी या ठिकाणी आता नारायणगावमधील येडगाव या ठिकाणी वात्सल्य युनिक प्रॉडक्टचं जे प्रशिक्षण केंद्र आहे त्या ठिकाणी मी गाईच्या देशी गाईच्या शेणापासून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बाजारामध्ये विक्रीला होत्या, मला त्या संदर्भात कुतूहल होतं की देशी जातीच्या गायींच्या शेणापासून अगदी सोनं बनवण्यापर्यंत इथपर्यंत मजल गेल्याचे जे दावे केले जात होते, मला या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच जाणवलं डॉक्टर आदेश काशीद की जे हे पूर्ण केंद्र चालवतात आणि अतिशय चांगल्यापैकी आज आमच्या या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना त्यांनी सर्व या गायीच्या शेणापासून उत्पादित किंवा बनवल्या जाणाऱ्या प्रॉडक्टच्या संदर्भात अतिशय चांगल्यापैकी माहिती दिली की ज्या माध्यमातून आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं दंतमंजन कसं बनवणं असेल, फेस पॅक कशा पद्धतीने बनवणं असेल किंवा गोवऱ्या असतील आधुनिक पद्धतीने की ज्या पद्धतीने जंगलचा नाश होतोय त्यामुळं झाडं तोडली जातात आणि म्हणून मग मैताच्या वेळेस अंत्यविधीसाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड टाळण्याच्या दृष्टिकोनातून गोवऱ्यांच्यावर अंत्यविधी करण्याची ज्या पद्धतीने त्यांनी संकल्पना अतिशय चांगल्यापैकी या ठिकाणी आम्हाला समजावून सांगितली.
कुठे आलात?
विधी कार्याच्या दृष्टिकोनातून असेल, धार्मिक पौराहित्य कृत्याच्या दृष्टिकोनातून ज्या गौऱ्या लागतात त्या देखील या ठिकाणी कशा पद्धतीने तयार करणे, त्याचं मार्केटिंग कशा पद्धतीने करणे, नस्य प्रक्रिया असेल, त्यानंतर गोमूत्र शुद्ध प्रक्रिया त्याच्यावर कशा प्रक्रिया केल्या जातात याच्या संदर्भात त्यांनी जे माहिती आम्हाला दिली. साबण कशा पद्धतीने बनवलं जातं की बाजारात अतिशय चांगल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलयुक्त साबण किंवा केमिकलयुक्त वस्तूंचा मारा केला जातो आणि त्याचा आपल्या शरीरावर इतकंच नाही तर काही वस्तूंच्या माध्यमातून आपल्या जमिनी देखील विषयुक्त शेती झाली आणि ती विषमुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्हाला या प्रशिक्षणामध्ये डॉक्टर आदेश काशीद यांनी सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अतिशय चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं की ज्या माध्यमातून मला माझ्या शेतामध्ये किंवा माझ्या शेतीमध्ये किंवा माझ्या गोठ्यामध्ये त्या दृष्टिकोनातून हा प्रयोग नक्कीच करून समाजामध्ये मला तर 2 रुपये अर्थार्जन करताच येईल, पण त्यासोबत रोजगार निर्मिती देखील करण्यासाठी निश्चितच याचा उपयोग होईल.
तुमच्याकडे किती जनावर आहेत?
माझ्याकडे आता सध्याच्याला 250 लिटर दूध जाते माझं. माझ्याकडे म्हशींचा जवळ साधारणतः 85 ते 90 म्हशी आहेत आणि 12 गायी आहेत की ज्या माध्यमातून मी आतापर्यंत माझं शेण असंच जात होतं आणि मला आज नक्की तो मार्ग सापडला. मी मागच्या वेळेस नुसता फक्त सहज भेटा भेटा नारायणगावला आलो म्हणून त्यांच्या इथपर्यंत पोहोचलो आणि त्यानंतर आज मी खास वेळ काढून प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. माझं मी LLM करतोय, पण मला देखील वाटतं की शिकण्यासारखं खूप काही आहे आणि डॉक्टर आदेश काशीद यांनी अतिशय चांगल्यापैकी आम्हाला आज प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं.
काय घेऊन चाललात?
नक्कीच यातून समाजासाठी वेगळं काही करण्याची ऊर्जा या कुटुंबियांकडून आम्हाला मिळाली.
की समाजातल्या टाकाऊपासून टिकाऊ कसं केले पाहिजे, विषमुक्त शेती कशा पद्धतीने केली पाहिजेत आणि आपल्याकडं निश्चितच त्यांनी जो मार्ग सांगितला त्या माध्यमातून अगदी असं त्याला ज्या गाईच्या शेणाला किंवा गोमूत्राला आपण फेकून देतो की त्याचा कुठल्या प्रकारे उपयोग आजपर्यंत होत नव्हता, नक्कीच त्याचं पैशाच्या रूपाने अर्थार्जनामध्ये मला चांगल्यापैकी नक्कीच त्याचा उपयोग होईल. आणि रोजगार देण्यासाठी मी आज माझ्याकडे 12 रोज काम करतात. एक वेळ गेल्या 12-15 या 20-25-30 वर्षापूर्वी हॉटेलवर काम करणारा मी आज माझ्याकडे 12 माणसं काम करतात, त्यांना अधिक 12 माणसांना रोजगार देण्याची ऊर्जा मी डॉक्टर काशीद यांच्याकडून आज घेऊन जातोय.
काशीद डॉक्टर कसे आहेत हे कळले.
हो,
काशीद कुटुंब कसं वाटलं?
अतिशय चांगल्यापैकी आज या ठिकाणी दिवसभर आम्ही आल्यानंतर 10 वाजेपासून प्रशिक्षणाच्या निमित्ताने आलो. जे प्रशिक्षणार्थी आम्ही आलो, आल्यानंतर इथंशी पाहुण्याप्रमाणे आगत स्वागत झालं आमचं. अगदी कुटुंबातील सगळं, त्यांचा मुलगा असेल, पत्नी असेल, ते डॉक्टर असेल किंवा सर्व कुटुंबीय मंडळी अतिशय चांगल्यापैकी सर्वांनी समोरच होऊन जसे की घरातलीच मंडळी, आम्ही नात्यागोत्यातलीच माणसं आहेत अशा पद्धतीने त्यांनी आमचं आगत स्वागत केलं. जेवणाची अतिशय चांगल्यापैकी व्यवस्था केली आणि पूर्ण त्यांचं प्रक्षेत्र असेल ते 20 गुंठे शेती ज्यांनी दाखवली त्यात वेगवेगळे केले, त्यांनी प्रयोग बघितले की गांडूळ कल्चर युनिट असेल, वर्मीवास असेल, त्यानंतर त्यांनी केलेले नेपियर गवताची लागवड असेल, गोबर गॅस प्लांट असेल किंवा वेगवेगळे प्रयोग त्यांनी छोट्याशा त्या 20 गुंठ्यामध्ये केलेले आहेत. कमी शेतीमध्ये देखील जास्तीत जास्त उत्पादन किंवा जास्तीत जास्त पिकं कशी घेता येऊ शकतात या संदर्भातला मूलमंत्र त्यांनी या ठिकाणी आज आम्हाला दिला.
शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
नक्कीच मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की अलीकडं खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी निर्माण होते. आपली आईवडिलांची असलेली थोडीफार का होईना असलेली शेती ती न राबता शेती सोडून शहराकडे जाण्याचा ओघ वाढतोय. त्यानंतर काही लोक अगतिक होऊन अगदी उत्पन्नाची बाब नसल्यामुळं व्यसनाधीन होत आहेत आणि काही आत्महत्येच्या कडे वळत आहेत. माझा नक्कीच त्यांना संदेश असेल की डॉक्टर काशीदांच्यासारखी खूप माणसं समाजामध्ये, त्यांच्यापर्यंत जा, पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा आणि अशा स्वरूपाच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला किमान तुमच्या गावावर महिनाभरातून 40-50 हजार रुपयाचं सहज उत्पन्न त्यातून चांगल्यापैकी मिळू शकते आणि कुटुंबाला तुमच्या रोजगार मिळून समाजामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला जीवन जगता येईल. एवढंच मी यासाठी लोकांना आवाहन करतो की अशा स्वरूपाचं प्रशिक्षण घ्यावं आणि त्यातूनच आपल्या उन्नतीचा मार्ग गाठावा.
नमस्ते.
आपलं नाव,
संतोष सोनावळे, टाकळी ढोकेश्वर, तालुका परंडा, जिल्हा अहमदनगर.
गाव कुठलं? आज काशीद डॉक्टरांकडे आलात, काय विषय घेऊन आलात?
हो हो. हे प्रशिक्षणासाठी आलो.
कुठलं प्रशिक्षण?
हेच हात प्रॉब्लेम होता मला.
काय त्यांनी शिकवलं तुम्हाला? काय शिकवलं, काय शिकले?
विविध प्रॉडक्ट. आता इथलं जे गाईच्या शेणापासून गाईचे जे पंचगव्य आहे त्यापासून जे विविध प्रॉडक्ट बनायचे ती माहिती त्यांनी संपूर्ण दिली मला.
आता घरी काय घेऊन जाणार?
घरी हे चाललो घेऊन एवढं सगळं
ज्ञान, नॉलेज.
ज्ञान तर सर्वच घेऊन जाणार आहे मी आणि त्याचा नुसतं घेऊन जाणार नाही, त्याचा मी उपयोग करणार आहे.
दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
तर माझी डेअरी सर आणि मी त्यांना नक्कीच काहीतरी देणार आहे मूलमंत्र त्यांना.
डेअरीवर दूध किती येतं?
3500 लिटर आहे.
अरे बाप.
जागेवर आहे.
आणि स्वतःच्या गाई किती आहेत?
हे काही नाही.
अच्छा, विकत घेऊन विक्री करणे?
नाही नाही, हे आम्ही शेतकऱ्याचे संकलन जागेवर करतो आणि ते बाहेर पाठवतो.
आज दिवसभरामध्ये आपण जे शिकलो आहोत, ह्या कॉम्बो पॅकमध्ये साबण, फेस पॅक आणि दंतमंजन आहे आणि खाली वात्सल्य नाव आहे, त्याच्यामध्ये गाईच्या शेणापासून बनवलेला केमिकल विरहित धूप आहे. आज दिवसभर इथे आलात, प्रशिक्षण घेतलं, ह्याबद्दल आम्ही तुम्हाला सन्मानपूर्वक हे प्रमाणपत्र आणि हे भेट स्वरूपामध्ये देत आहोत.
प्रशिक्षणामध्ये गोपालनाच्या संदर्भात अतिशय सुंदर दिवसभर माहिती मिळाली. 10 ते 5 या वेळामध्ये धूपकाडीची निर्मिती, केमिकल मुक्त असा जो साबण आयुर्वेदिक बनवला जातो, तूप कसं बनवावं, गोमूत्र अर्क कसं बनवावं, इतर जे गोमयापासून जे साहित्य बनवलं जातं, जे आयुर्वेदामध्ये पुरातन काळामध्ये ज्याचं महत्त्व सांगितलं गेलं, त्याबद्दल अतिशय सविस्तर अशी माहिती मिळाली. गांडूळ खताचा प्रकल्प असेल, गोबर गॅसची जी सगळी पद्धती असेल, याबद्दल अगदी सविस्तर माहिती मिळाली. यातून अशी प्रेरणा मिळाली की आपल्या समाजाला पुन्हा एकदा पुरातन काळातील आयुर्वेद शास्त्रानुसार ज्या पद्धतीने आपण वागत जगत होतो त्याची अनुभूती आणि भविष्यकाळातील मानवजातीला याची किती गरज आहे याची माहिती डॉक्टर आदेश काशीद यांनी अतिशय सुंदर अशी विशद केली. त्यांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडेच आहेत.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.